नमस्कार मित्रांनो, मी सुधीर तळेकर Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मोबाईलमध्ये एखादं ॲप्लिकेशन हाईड करायचं असेल आणि जर तुम्हाला माहीत नसेल की ते कसं हाईड करायचं तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन हाईड करू शकता की ते कोणालाही कधीच दिसणार नाही आहे आणि ते तुम्ही कसं करायचं हे जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन हाईड करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलच्या सेटिंग या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तर आता आपण येथे सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे सिक्युरिटी अँड प्रायव्हसी नावाचा ऑप्शन जो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला स्पेशल फीचर्समध्ये हाईड ॲप्स म्हणून एक ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. हाईड ॲप्स या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता तुमचे जे काही ॲप्लिकेशन आहे तुम्ही मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेले ते या ठिकाणी दिसतील. तर तुम्हाला यातले जे कोणते ॲप्लिकेशन तुम्हाला हाईड करायचे आहे, जे ॲप्लिकेशन तुम्हाला हाईड करायचं आहे त्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सेट ॲक्सेस कोड नावाचा ऑप्शन येईल. आता तुम्हाला या ठिकाणी खाली सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सेट ॲक्सेस कोड असा एक ऑप्शन येईल. आता या ठिकाणी तुम्हाला कोणताही तुमच्या मनाप्रमाणे एक कोड तयार करायचा आहे ज्याच्यामध्ये सुरुवातीला आणि शेवटी हॅश हे बटन आलं पाहिजे. तर आता मी या ठिकाणी एक कोड जनरेट करतो. अशा प्रकारे तुम्हाला कोणताही एखादा कोड जनरेट करायचा आहे. कोड जनरेट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे वरती उजव्या कोपऱ्यात राईट टिक दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला फक्त खाली इथे डन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपण पाठीमागे येऊन बघूया. मी इथे या ठिकाणी इंस्टाग्राम हे ॲप्लिकेशन हाईड केलेलं आहे, ते आपण कशा प्रकारे आता या ठिकाणी हाईड झालं आहे ते बघणार आहोत. तर मी आता इथे पाठीमागे येतो. पाठीमागे आल्यानंतर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये इथे बघू शकता की ते इंस्टाग्राम नावाचं ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला इथे कुठेच दिसणार नाही आहे. आता ते ओपन जर करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डायल पॅडमध्ये जायचं आहे.
डायल पॅडमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जो कोड जनरेट केला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे, जसं की #1004#. त्याच्यानंतर तुमचं इंस्टाग्राम जे ॲप्लिकेशन आहे हाईड केलेलं ते अशा प्रकारे ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुमचे इंस्टाग्रामचे डिटेल्स वगैरे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.